जयंतीच्या निमित्ताने असेल किंवा अन्य कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या आगाराच्या वतीनं होत असलेल्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग आणि त्यामध्ये आपण सांगितल्यानुसार मी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहतो. तुमचा प्रेम आणि जिव्हाळा सातत्याने आमच्या सोबतच आहे, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आता ज्या काही महामंडळाच्या अनुषंगाने ज्या त्रुटी आहेत, ज्या गोष्टी होणे अपेक्षित आहेत, ही वस्तुस्थिती आहे. या सगळा माणूस म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या विभागाच्या मार्फत होणं तर अपेक्षित आहे, परंतु माझी सुद्धा नैतिक जबाबदारी आहे की ती गोष्टी आपण पूर्ण केल्या पाहिजे. मागच्या काळामध्ये मग किनवट असेल, माहूर असेल, मांडवी असेल, आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा भाऊ जागा आहे. बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण त्या ठिकाणी झालेले आहे. आणि मग आपली एस टी महामंडळ सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून बी ओ टी तत्वावर किंवा एस टी महामंडळाच्या मार्फत त्या ठिकाणी कमर्शियल अशा पद्धतीचे काही गाळे वगैरे निर्माण करून आपल्या एस टी महामंडळाला त्याचं उत्पादन झालं पाहिजे, आर्थिक सोर्स त्याला निर्माण झालं पाहिजे, अशा पद्धतीचा माझा त्या काळामध्ये थोडासा प्रयत्न झाला. परंतु तत्कालीन मा माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे ते खातं असल्या कारणाने कामाचा भरपूर त्यांच्याकडे व्याप होता, ते काय होऊ शकलं नाही. यावेळेस आपल्या महामंडळाला स्वतंत्र परिवहन मंत्री असल्या कारणाने हे काम करण्याचं माझ्या डोक्यामध्ये आहे. सुसज्ज अशा पद्धतीचं आगाराचं असणारी बिल्डिंग असेल, त्या ठिकाणच्या आपल्या कर्मचाऱ्यांसाठी असणारी मग रेस्टरूम जर असली तर त्यासोबत मागच्या काळामध्ये आपल्याकडे खिलारे साहेब आमच्या कर्मचाऱ्यांची निवासस्थानाची सुद्धा व्यवस्था किनवटला या ठिकाणी होती. आम्ही लहान असताना बघत होतो, मला आता आता लोक राहतात की नाही मला माहीत नाही, तिकडं फार कमी झाले. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या सुविधा त्या ठिकाणी व्यवस्थित झाल्या पाहिजे. आता आम्ही शहरामध्ये सुद्धा सी सी टी कॅमेरे बसवण्याच्या संदर्भामध्ये आमच्या डोक्यामध्ये आहे. एस टी महामंडळ हे आमच्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणीच असल्या कारणाने हा आमच्या नगरपालिकेचाच भाग आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच ॲड करून आम्ही सी सी टी कॅमेरे वगैरे बसवण्याच्या संदर्भामध्ये तो विचार आपण निश्चित त्या ठिकाणी आम्ही करू. दुसरं असा, सकाळी आपण निमंत्रण देण्यासाठी आला असताना तर काही गोष्टीवर माझी चर्चा झाली इलेक्ट्रिक बसेसच्या संदर्भामध्ये. खरं म्हणजे ते चांगलं आहे, पण एका दृष्टिकोनातून आपल्या लोकांसाठी चुकीचं आहे. तर आदिवासी भाग असल्या कारणाने अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी सेवा देत असल्यामुळं उद्दिष्ट जरी सरकारचं चांगलं जरी असलं पण त्याच्यामध्ये आपल्या लोकांचं नुकसान होत असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा विचार करून शक्यतो काही फायदा होत असेल तरी आपले नुकसानही होणार नाही, ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करून निश्चित तुम्हाला कसं काय करता येईल ह्या संदर्भाने माझा प्रयत्न राहील. मांडवीमध्ये चांगल्या पद्धतीची सोय देण्याचा माझा प्रयत्न आहे. मांडवीवाले असे भाग्यवान याच्यासाठी आहेत की किनवट शहरामध्ये सुद्धा दुभाजक असलेला कुठला मोठा रस्ता नाही. मांडवीचं एवढं मोठं रेस्ट हाऊस मी बांधतोय की मराठवाड्यामध्ये कुठं नाही, मराठवाड्यामध्ये नाही एवढं सुंदर रेस्ट हाऊस तुम्हाला सांगतो. म्हणजे खरं तर पर्यटन स्थळ सुद्धा नाही, उनकेश्वरला सुद्धा तशा पद्धतीचा रेस्ट हाऊस बांधतो. याच्या अगोदर तुम्हाला माहूरमध्ये जर कधी गेले असते, पडक्या स्वरूपाचे असणारे विश्रामगृह त्या ठिकाणी होते. दहा असे सूट आहेत की बाहेरचे लोक आले की आपले फाईव्ह स्टार हॉटेल. आता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मार्फत जवळपास सात सूट ते राजा महाराजा जसे राहत होते की नाही अशा पद्धतीचे असणारे सूट त्या ठिकाणी मी बांधतोय. त्याला सुद्धा मला त्या ठिकाणी निधी मिळतो आहे. नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं सुसज्ज विश्रामगृह व्हावं अशा पद्धतीचं आहे. माझं गाव, माझं परिसर, माझे लोक, माझ्या परिसरामध्ये राहणारे आज कर्मचारी असतील, त्या सगळ्या लोकांना सगळ्या सुविधा त्यांना त्यांना मिळाल्या पाहिजे. माणूस म्हणून नोकरी करत असताना नोकरीच्या बदलीच्या ठिकाणी जा जाणं हा वेगळं, पण जेव्हा ती माझ्या भागामध्ये राहतील, माझ्या परिसरामध्ये राहतील, त्या त्या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी त्याला देण्याच्या संदर्भामध्ये माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. परत एकदा खिलारे साहेब आहेत, आपली बाकीचे मंडळी आहेत, यांच्याशी आपण बसून सुसज्ज अशा पद्धतीचं आपलं किनवट आहे, माहूर आहे, मांडवी आहे, छोट्या आपला इस्लापूरमध्ये म आतमध्ये आपण जातो, ज्या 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 ठिकाणी काय काय आपल्याला आपल्या सुविधा व्यवस्थित करता येईल अशा पद्धतीचा निश्चित त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि छोटेखानी पारिवारिक अशा पद्धतीचं माझं समेत माझ्या सर्व सहकाऱ्यांचं बोलावून आपल्या घराच्या वतीने आपण मोठ्या मनाने अतिशय स्नेहादर अशा पद्धतीचा आमचा सन्मान आणि गौरव सत्कार या ठिकाणी केला, त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुढे भविष्यामध्ये सुद्धा कुठल्याही अडचणी असतील, एक भाऊ म्हणून अधिकाराने आपण तुम्ही मला सांगितलं पाहिजे. निश्चित तुम्हाला सहकार्य करण्यासाठी वचनबद्ध आहे आणि त्यामुळं कुठल्या मनामध्ये शंका घेण्याचं काय कारण नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मला वाटते बाहेरचे प्रवासीच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण आपण सतर्क राहिलं पाहिजे. आता जसे की आता काही बसेसची आपल्याला आवश्यकता आहे, जुन्या काळामधले फार बसेस आहेत, यासाठी सुद्धा आपण एक चांगल्या पद्धतीचा एक रोडमॅप आपण तयार करून ज्या ज्या ठिकाणी व्यवस्थित आमचे रस्ते झाले असते त्या ठिकाणी मला वाटतं की साहेब बसेस सोडायला काही अडचण नाही. एकदा थोडंसं आपण जर ठराविक केलं म्हणजे किती बसेस आपल्याला अपेक्षित आहे हे ते आपल्याला वाढवून अशा पद्धतीचं सगळं जर केलं तर आणखी जसं आता उदाहरण घ्यायचं झालं की कालपर्यंत आता इंजेगावपासून ते बोदडीपर्यंत हा रस्ता खराब होता, खूप अगोदर आपण एक बस सोडली होती, आता तो रस्ता चांगला झाला. त्याच्यानंतर तुमच्या इकडे खांबाळापर्यंत हा एक रस्ता आहे, आता तोही रस्ता आता पूर्ण होते आहे. अशी काल मला चिखलीचे लोक आले होते, खरं म्हणजे त्या चिखलीमध्ये तुमची बस फिरत नाही, गावामध्ये जागा नाही. त्यांना समजावून सांगितलं ना, त्या हनुमानाचं मंदिर आहे, आमची बस जर मध्ये गेली तर बस कुठून फिरायची, तर फिरायला जागाच नाही. त्या लोकांचा आग्रह आहे की बस गावात गेली पाहिजे, बरोबर आहे है की नाही? म्हणजे लोकांना काय दोन एखादा किलोमीटर चालायची बी सवय नको आहे, है ना? तर मी मला अरे पाच पाच दहा किलोमीटर लोक पायी चालतात सकाळी उठून, तुम्हाला एक किलोमीटर पायदल पैदल यायला काय करा, तरुण वयामध्ये फिरणार नाहीत का म्हातारपणामध्ये फिरणार आहेत काय? तर ते एका लोकांना वाटतं की आमच्या गावातही बस फिरली पाहिजे, हे नाही? तर असे काही जे पॉईंट आहेत लोकांचं मागणं आहे. आता मुलांसाठी शाळेला येण्या जाण्यासाठी जे काही सुविधा खरं म्हणजे आपल्या बस स्टँड मार्फतच ह्या सगळ्या गोष्टी होतात. खाजगी संस्थेच्या माध्यमातून ज्या काही संस्था आहेत त्यांच्याकडे मुलांना ये जा करण्यासाठी त्यांनी तशी व्यवस्था केली, परंतु जे गरीब होतकरू जी मुलं आहेत त्यांना ते परवडत नाही. म्हणून ते आता सगळ्यांना परवडणारी जर कुठली व्यवस्था असेल तर आपलं महामंडळच आहे. ज्यांचं कोणी वालीच नाही त्यांचं वाली आपलं महामंडळ आहे, है की नाही? आता पण त्याच्याकडे सगळ्या लोकांचं दुर्लक्ष असतं, है की नाही? तर त्याच्यामुळे तुमचं तुम्ही जसे आहात तशाच पद्धतीचं मी पण आहे. आमचं कोणी वाली नसल्यामुळे तुम्हीच आमचे सगळे रखवालीदार आहोत ना. तर असं मग एकमेकाचं सुखदुःख वाटूनच ह्या पुढच्या भविष्यामध्ये आपण प्रवास करूया अशा पद्धतीचा आपल्याला शब्द देतो आणि आमचा सगळ्यांचा सन्मान केलात त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आमचे जे प्रशिक्षणार्थी जे मुलं आहेत हे महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीचं मागच्या काळामध्ये सरकारने धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. तुमचंच मानधन थांबलेलं नाही, जेवढे जेवढे आमच्या अप्रेंटिसशिपमध्ये काम करणारे जे सगळे लोक आहेत राज्यभरातले सगळ्यांचेच पैसे त्या ठिकाणी थांबलेले आहेत. साधारणतः आणखी मला एक एखादा महिना तुम्हाला वाट बघावं लागेल, मार्चच्या आसपास ही सगळे बजेटमधलं पूर्ण प्रोव्हिजन झाली, सगळेच्या सगळे तुम्हाला पैसे मिळतील, याच्यामध्ये शंका घेण्याचं काय कारण नाही. सरकार एकदा धोरणात्मक कुठलाही निर्णय घेत असताना तशा पद्धतीचं त्यांचं नुकसान होईल असं सरकार तिथे कधी कधी त्या ठिकाणी करत नाही. आम्ही जरी आज सत्तेमध्ये असलो, जरी आम्ही काल विरो विरोधात जरी काय असलो, विरोधक म्हणून आमचं असते ते आरडाओरडा ह्या त्या सगळ्या गोष्टी असतात, परंतु सरकार म्हणून घेत असताना कुठलाही निर्णय लोकांच्या यांच्या हितासाठीच हे सगळे कार्यक्रम असतात. त्या ठिकाणी चुकीचं कुठलं होत नाही, पैसे आपले निश्चित मिळतील आणि त्या संबंधाने सुद्धा निश्चितच परिवहन मंत्र्याशी आणि ज्यांनी जो काही निर्णय त्या ठिकाणी झाला आहे त्याच्या संदर्भाने पाठपुरावा आपण करू. त्याच्यामध्ये दुम काळजी करण्याचं काय कारण नाही. आपण बिनधोकपणे आणि उलट आपण आता मानधनावर जर या ठिकाणी करत असलो तर भविष्यामध्ये आपण कायम आणखी त्याच्यामध्ये कामाला लागलो पाहिजे अशा पद्धतीचं आहे. तांत्रिकदृष्ट्या त्यांच्या काही त्रुट्या असतील किंवा आर्थिक, आता थोडंसं प्रोव्हिजनसाठी सरकार आल्यानंतर आणखी एक महिना अवधी आहे, मार्चच्या बजेटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील आणि तेही आपण मिळवून घेण्याचा प्रयत्न करू, एवढा आपल्याला शब्द देतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.